तुका झालासे कळस, लेखिका सौ मीना अनिल चव्हाण. सुंदर मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असलेलं हे पुस्तक, किंमत फक्त रुपये पन्नास. धान्यातले किडे काढून मगच दळण दळावे, नाहीतर पीठ फेकून द्यावे लागते. शेतातील तणी योग्य वेळी काढावे लागते. शेतीची राखण करावी लागते, तरच पीक हाती येतं. आळस केला तर अहित होते आणि सुखसमृद्धीचा नाश होतो. वेळेवर अभ्यास केला तरच पोरांचा यश मिळू शकतं. समाजात जातीभेद करणारे, धर्माधर्मात फूट पाडणारे, धर्मांध अतिरेकी असतात, त्यांनासुद्धा खड्याप्रमाणे दूर केलं तरच समाजाचं ऐक्य टिकेल आणि विकास होईल. द्वेषभावना पसरवणारे स्वातंत्र्यानंतर वाढत गेले. त्यांनी महात्मा गांधींचा खून केला. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड पानसरे, प्राध्यापक कलबुर्गी, पत्रकार गौरी लंकेश यांचे खून पाडले. हे द्वेषभावनेचं तण वेळीच उपटलं असतं तर ही परिस्थिती आली नसती. म्हणून द्वेष पसरवणाऱ्यांनासुद्धा खड्याप्रमाणे आपण दूर केले पाहिजे. संत तुकाराम महाराज म्हणतात, निवडावे खडे तरी दळण ओझे घडे, नाहीतरी नासोनी जाय, कारण आळस उरे हाय. निवडावे तण शेती करावी राखण, तुका म्हणे नीत न विचारता नव्हे हित. आज देशातली परिस्थिती अशी झालेली आहे, त्याचं कारण योग्य वेळी खडे काढले नाहीत हेच आहे. पुस्तकासाठी संपर्क करा अनिल चव्हाण, एकशे पंच्याण्णव ए वॉर्ड, शिवाजी पेठ, कोल्हापूर. या पुस्तकाची किंमत रुपये पन्नास अधिक पोस्टेज आणि दहा प्रती घेतल्या तर मात्र पोस्टेज त्याला माफ आहे.